लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज माघी गणेश जयंतीनिमित्त नाशिकमध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीला साजरा होणारा माघी गणेश जन्मोत्सव अत्यंत पुण्यदायी मानला जातो. या पार्श्वभूमीवर रविवार कारंजा परिसरातील श्री सिद्धिविनायक म्हणजे चांदीचा गणपती मंदिर, श्री नवशा गणपती मंदिर आणि अण्णा गणपती मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दरम्यान श्री नवशा गणपती मंदिरातही भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. पहाटे 5 वाजता महाअभिषेक, सकाळी 7 वाजता महाआरती तर सकाळी 9 वाजता तब्बल 300 महिलांच्या उपस्थितीत अथर्वशीर्ष पठणाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे मंदिर परिसरात 500 मोरपंखांची आकर्षक आरास सजवण्यात आली होती. सकाळी 9 ते 12 या वेळेत पालखी सोहळा पार पडणार असून दुपारी 12 वाजता महाआरती होणार आहे. याशिवाय दिवसभर गणेश याग, समता रक्तपेढीच्या माध्यमातून रक्तदान शिबिर तसेच भाविकांसाठी खिचडी भात आणि बुंदीचा महाप्रसाद ठेवण्यात आला आहे. रविवार कारंजा गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट आणि SMBT हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचेही नागरिकांनी लाभ घेतलाय. माघी चतुर्थीला गणेशाची उपासना केल्यास विघ्नांचा नाश होऊन सुख, समृद्धी, आरोग्य आणि यश प्राप्त होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे आजच्या माघी गणेश जयंतीनिमित्त नाशिकमध्ये भक्ती, सेवा आणि उत्सवाचा संगम पाहायला मिळत आहे. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.